नमस्कार मित्रांनो, marathionly यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत की मराठीमध्ये हिंदीमध्ये ऑफलाईन कसं टाईप करायचं, म्हणजेच की जसं आपण मोबाईलवरती keyboard Marathi keyboard Hindi keyboard install करून मेसेज व्हॉट्सअपवर मराठीत किंवा हिंदीत करतो, तसंच आपण आज कम्प्युटरवरती बघणार आहोत. त्यासाठी इंटरनेटची तुम्हाला गरज पडणार नाही टाईप करताना. तर तत्पूर्वी marathionly यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर प्लीज या लाल बटनावर बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण आज कम्प्युटरवरती मराठीत कसं टाईप करायचं, ते पण ऑफलाईन. सर्वात प्रथम गुगलवरती जाऊन तुम्हाला गुगल इनपुट टूल हे टाईप करायचं आहे. त्यानंतर यावर क्लिक करायचं आहे गुगल इनपुट टूलवर. त्यानंतर तुम्हाला एक दुसरी विंडो ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे ऑन विंडोजवरती क्लिक करायचं आहे. ऑन विंडोजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून एक नवीन पेज ओपन होईल. त्यानंतर इथे तुम्हाला साईडबार दिसेल चौकोनमध्ये, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या जी लँग्वेज पाहिजे ती तुम त्यावर क्लिक करायचं आहे. जसं की मला मराठी पाहिजे, तुम्हाला जर हिंदी पाहिजे असेल, गुजराती पाहिजे असेल तर तुम्ही ह्यावर क्लिक करायचं आहे. सध्या तरी मला मराठीच पाहिजे आहे, त्यामुळे मी मराठीवर क्लिक करणार आहे. त्यानंतर इथे चौकोनात I agree to Google term and कंडिशनवरती click करून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करायला तुम्हाला एक पाच मिनटं किंवा दोन मिन दोन मिनटं लागतील. इन्स्टॉल करायला एक तीन तीन चार मिनटं लागतील. तुमच्या इंटरनेटच्या स्पीडवर डिपेंड राहील की हे किती लवकर होईल. माझ्या इथे डाउनलोड झालेलं आहे, आता मी ते इन्स्टॉल करणार आहे. त्यानंतर हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इन्स्टॉल करणं जरुरी आहे. इन्स्टॉल करायला एक दोन मिनटं जातील तुमची. तुम्हाला आता म्हणजे इंटरनेटची गरज पडणार नाही मराठीत टाईप करण्यासाठी किंवा हिंदीत टाईप करण्यासाठी, किंवा तुम्हाला गुगल ट्रान्सलेटमध्ये ट्रान्सलेटरमध्ये जाऊन इंग्लिशमध्ये टाईप करून परत ते मराठीमध्ये कॉपी करून परत ते पेस्ट करायची गरज पडणार नाही. तुम्ही इथे डायरेक्ट टाईप करू शकता. फक्त तुम्हाला इथे एक लँग्वेज बार येतो, ते इंग्लिश लँग्वेज बार असतो, तिथे तुम्ही फक्त मराठीत मराठी करायचं आहे, बस एवढंच करायचं इन्स्टॉल केल्यानंतर. त्यानंतर तुम्ही खूप सोप्या पद्धतीने मराठीत टाईप करू शकता. इथे एक पाच मिनटं लागतील. ते इन्स्टॉल झालेलं आहे. तर मी तुम्हाला एक उदाहरणासाठी टाईप करून दाखवतो. इथे लँग्वेज बार असतो, ते सिलेक्टेड तुम्ही जी लँग्वेज सिलेक्ट केलेली असते ते असते. त्यानंतर इथे तुम्हाला मराठी लँग्वेज सिलेक्ट करायची. त्यानंतर इथे एक छोटासा बार येईल मराठीतला, तोपर्यंत तुम्ही वाट बघू शकता.
त्यानंतर इथे बारा आलेला आहे. इथे marathi अशा प्रकारे तुम्ही मराठीत टाईप करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर marathionly यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.